बातमी रावेरमधून. रावेरमध्ये Raksha Khadse यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. रावेरमध्ये माझाच विजय होईल असं Raksha Khadse यांनी म्हटलंय. Raksha Khadse ह्या भाजपाच्या उमेदवार आहेत आणि त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. Raksha Khadse काय म्हणतायत, त्यांनी विजयाचा विश्वास कसा व्यक्त केलेला आहे पाहूयात.
चार जून रोजी लोकसभेची मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. त्याआधी सर्वच वृत्तवाहिन्यांचे एक्झिट पोल आलेले आहे. तिसऱ्यांदा जनतेने पंतप्रधान मोदींवर या ठिकाणी विश्वास दर्शवलेला आहे. आमच्यासोबत रावेर लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, काय सांगणार, सर्वच वाहिन्यांचे एक्झिट पोल आलेले आहे, तिसऱ्यांदा मोदींवर विश्वास दर्शवलेला आहे जनतेने, काय सांगणार?
अ, कालपासनं एक्झिट पोल सगळे सुरू झालेले आहेत दिसताय आणि बघून खूप आनंद होतोय की ह्यावेळेस सुद्धा तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेब या देशाचं नेतृत्व करणार आहे. आणि जी जनते जनतेची इच्छा होती की जनतेने ह्यावेळेस सुद्धा ठरवलं होतं की तिसऱ्यांदा सुद्धा आदरणीय मोदी साहेबांना या देशाचा प्रधानमंत्री होताना बघायचं होतं. आणि आपण बघा की एक्झिट पोल मध्ये जो अंदाज दाखवला जातो आहे की दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणावीस असेल, तर ह्या दोन हजार आपल्या चोवीस ला सुद्धा म्हणजे मागच्या निवडणुकीपेक्षा यावेळेस जागा एनडीएच्या वाढताना दिसत आहे. याचा अर्थ हा क्लिअर आहे की जनतेने खूप मोठ्या प्रमाणामध्ये आदरणीय मोदी साहेबांना निवडून आणण्यासाठी मतदान केलेलं आहे.
तिसऱ्यांदा मोदींवर जनतेने विश्वास दर्शवलेला आहे. नेमके असे काय मुद्दे होते जनतेने तिसऱ्यांदा विश्वास दर्शवला मोदी?
बघा, ह्या देशामध्ये राहत असताना प्रत्येक नागरिकाला वाटतं की मला माझ्या देशाचा अभिमान वाटला पाहिजे, माझ्या देशासाठी मी पण काही ना काही योगदान दिलं पाहिजे. आणि देशासाठी जर एखादा नेता पुढे येऊन पूर्ण मनाने काम करत असेल तर त्यासाठी जनता सुद्धा त्या नेत्याला साथ देते. आणि ह्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी जे आपल्या भारत देशासाठी काम केलेलं आहे की त्यांनी एक दिवसही सुट्टी न घेता पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे की भारत देश इतर देशांच्या पुढे कसा जाईल, भारत देशाची प्रतिमा कशी आपल्याला उंचीवर घेऊन जाता येईल की जेणेकरून येणाऱ्या भविष्य काळामध्ये जी येणारी पिढी राहील त्याला आपण एक चांगलं भविष्य, उज्ज्वल भविष्य या देशाचं त्यांच्या हातात देऊ शकतो की जेणेकरून येणारे जे दिवसांमध्ये मग शेतकरी असतील, महिला असतील, युवक असेल, या सगळ्या जनतेला योग्य पद्धतीने आपण न्याय देऊ शकतो. म्हणून त्या अनुषंगाने ह्या मागच्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी काम केलेलं आहे. आपण बघतो भारताची इकॉनॉमी जी आहे आज पाच नंबरवर आपली येऊन ठेपलेली आहे की जी मागच्या काळामध्ये अकरा नंबरवर होते. आज ह्या जे आज इंटरनॅशनल मार्केटमध्ये आज नक्कीच भारताचा म्हणजे आज सगळीकडे डंका वाजतोय.
आज आपण बघा की जी ट्वेंटी सारखा एवढा मोठा इव्हेंट जो कधी कोणी विचार केला नव्हता की आपल्या देशामध्ये होईल की नाही होणार, पण ह्यावेळेस मोदी साहेबांनी तो आपल्या देशामध्ये घेतला. जी ट्वेंटी मुळे आज कितीतरी परदेशातले लोक आपल्या देशामध्ये आले आणि फक्त एका ठिकाणी मीटिंग न घेता पूर्ण संपूर्ण देशभरामध्ये त्या बैठका कशा होतील की जेणेकरून त्या त्या राज्याला आपल्याला जास्तीत जास्त तिथे प्रसिद्धी घेता येईल, त्या राज्याची Development त्या गोष्टीशी आपल्याला जोडता येईल. या सगळ्या गोष्टींचा विचार आदरणीय मोदी साहेबांनी या दहा वर्षामध्ये केला. इंटरनॅशनल पॉलिसीजमध्ये बरेचसे चांगले निर्णय घेतले, बाहेरच्या सम-, देशातल्या लोकांशी त्यांच्या तिथल्या स्थानिक नेत्यांशी संबंध चांगले केले की जेणेकरून येणाऱ्या दिवसामध्ये भारताला एक मजबूत एक आपण जे म्हणतो की एक रिलेशन याच्यामध्ये बिल्ट अप ह्या माध्यमातून होऊ शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार देशातला नागरिक सुद्धा विचार करतो. आज देशातली सुरक्षा सुद्धा खूप महत्वाची आहे. ह्या मागच्या दहा वर्षामध्ये कुठेही टेररिस्ट अटॅक आपल्याला होताना दिसलेला नाहीये. आज जे सैनिक आहे, जे बॉर्डरवर काम करताय, आज त्यांच्यासाठी बरेचसे निर्णय आदरणीय मोदी साहेबांनी चांगल्या पद्धतीचे घेतलेले आहे. आज त्यांच्या परिवाराला पण आज कुठे ना कुठे सुरक्षिततेची भावना निर्माण होते. म्हणून निवडणूक केंद्राची जेव्हा असते तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार सामान्य जनता सुद्धा करत असते. आणि त्याचबरोबरने देशातली काही जे Development आहे, मग इन्फ्रास्ट्रक्चर असेल, शेतकरी वर्ग असेल, महिला वर्ग असेल, युवक असेल, ह्या सगळ्यांवर ह्या मागच्या दहा वर्षामध्ये काम केलं गेलं आहे. जनतेने परत तिसऱ्यांदा आज, कारण की रावेर लोकसभेमध्ये पहिल्यांदा होतंय की एक उमेदवार तिसऱ्यांदा रिपीट होणं हे म्हणजे पहिल्यांदा होतंय आणि ते लोकांच्या विश्वासामुळे मला ही संधी मिळाली आणि तिसऱ्यांदा विजय होण्याची आज कुठे ना कुठे या एक्झिट पोलच्या माध्यमातून दिसतंय.
नक्कीच या ठिकाणी रावेर महायुतीच्या उमेदवार Raksha Khadse यांनी सांगितलेलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या विकासावरच जनता जनतेने त्यांना तिसऱ्यांदा कौल हा मान्य केलेला आहे आणि जरी लोकसभा निकाल हा लवकरच असला पण थोडी धाकधूक मनात असल्याची भावना त्यांनी या प्रसंगी व्यक्त केली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.